मुंबई इथं मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये आरक्षणाचा लढा सुरू असून हजारो मराठा बांधव मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. आंदोलनाच्या पहिल्याच दिवशी सरकारकडून आंदोलकांची कोंडी करण्याचा प्रयत्न झाला. आंदोलकांना पाणी मिळू नये, अन्न मिळू नये, त्यांना स्वच्छतागृह मिळू नये अशी योजना सरकारच्या वतीनं करण्यात आली. यामुळं महाराष्ट्रातील मराठा बांधव खवळला असून मुंबईतल्या आंदोलकांना अन्न मिळावं यासाठी गावागावातून मुंबईला रसद पुरवली जाते. परभणीतूनही 2 टेम्पो भरून भाकरी, ठेचा, चटण्या आदी साहित्य पाठवण्यात आले. यानंतरही या आंदोलकांना परभणीतून अशाच प्रकारे साहित्य नियमित पाठवण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं.
जिजाऊ, जय शिवराय, जिजाऊ, जय शिवराय. आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
मराठा आंदोलक जे मुंबईमध्ये आंदोलनासाठी बसलेले आहेत, उपोषणाच्या मैदानामध्ये बसलेले आहेत, ज्या वेळेला कळालं की तिथं अन्नधान्याचा तुटवडा आहे, जेवणाचा तुटवडा आहे, तर परभणीच नव्हे तर सबंध महाराष्ट्रातून मदतीचा ओघ त्या ठिकाणी सुरू झाला आणि एका व्हॉट्सअपच्या सोशल मीडियाच्या मेसेजवर परभणीच्या 7 ते 8 गावामधून आज 4 टन भाकरी, त्याच्यासोबत ठेचा, लोणचं, वेगवेगळ्या चटण्या आणि काही सणासुदीचं गोडधोड आमच्या परभणीच्या सर्व मराठा बांधवांनी तिथं उपोषणाच्या स्थळी असलेल्या मराठा बांधवासाठी आम्ही इथून पाठवत आहोत. आपण पाहता हा दुसरा टेम्पो आहे आणि हा टेम्पो सुद्धा जवळपास पूर्ण भरला. याच्या अगोदर एक मोठा टेम्पो अर्ध्या तासापूर्वी मुंबईसाठी रवाना झालेला आहे. यापुढेही जी जी काही मदत लागेल, मग त्याच्यामध्ये औषध गोळ्या असतील, काही बगर नाशवंत अन्नपदार्थ असतील, अजून काही इतर साहित्य असेल, त्याच्यासाठी एक यंत्रणा या ठिकाणी आमच्या डॉक्टर्स मंडळीच्या वतीनं, इतर समाजाच्या घटकांच्या वतीनं निर्माण करण्यात आलेली आहे. एक संपर्क कार्यालय परभणीमध्ये आहे आणि तसंच एक संपर्क कार्यालय आम्ही मुंबईमध्ये सुद्धा स्थापन केलेले आहे, जेणेकरून समन्वय राहावा आणि इथली मदत योग्य ठिकाणी तिथं पोहोचावी. महिनाभर जरी उपोषण करण्याची गरज पडली किंवा तिथं थांबण्याची गरज पडली तरी कुठलीही मदत कमी पडणार नाही, याची काळजी सर्व समाज बांधव या ठिकाणी घेत आहे.